परवा दिवशी मी एका CNG पंपावर गेलो आणि मला तिथं CNG द्यायला नाकारलं. आता मी तिथे म्हणजे नॉब ओपन केला आणि त्यानंतर ना मी त्यांना म्हणलं CNG भरा. ते म्हणले भरू शकत नाही. मग मी विचार केला की का, नक्की काय कारण झालं, म्हणून ते म्हणले तुम्ही बाहेर या. मी बाहेर गेलो, बघितल्यानंतर ना ते म्हणाले हे बघा, ही प्लेट नसल्यामुळे मला CNG दिला नाही आणि मला त्या दिवशी सबंध जे किलोमीटर आहे ते पेट्रोलवर चालवावं लागलं. त्या दिवशी मी माझ्या कामासाठी गेलो होतो नाशिकला. नाशिकला गेल्यानंतर ना आम्ही जाताना CNG भरला, पुण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. आम्ही तिथे गेलो नाशिकमध्ये, आमचं काम उरकलं. इथून गेल्यानंतर ना तिथे CNG संपला आमचा आणि तिथनं आम्ही CNG पंपावरती गेल्यावर त्यांनी नाकारलं. मग म्हणलं चला इथे नाकारलं ना तर दुसरीकडे जाऊया. ते कारण काय होतं की CNG plate जी आहे, जी 3 वर्षांनी आपल्याला टाकी टेस्ट करावी लागते, ती मी टेस्ट केली नव्हती, म्हणून नाशिकमध्ये मला CNG देणं नाकारलं. पुण्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम नाही आला आणि माझंही लक्ष त्याच्यावरती खरं सांगायचं तर नव्हतं. मग आम्ही दुसऱ्या गेलो, तिथेही नाकारलं. आता माझ्याबरोबर माझी फॅमिली होती, छोटं बाळ होतं माझं. मग मी 3 पंप फिरलो. रात्रीचे 10:30 वाजले होते. आता खूप उशीर झाला होता आणि मला घरी येणं खूप गरजेचं होतं, कारण मला दुसऱ्या दिवशी एका कामासाठी बाहेर जायचं होतं. मग मी तिथे काय केलं, तिथे एका CNG पंपवाल्याला रिक्वेस्ट केली की म्हणलं CNG द्या, पेट्रोलही टाकतो, CNG पण भरा. तिथे गेल्यानंतर तो मला म्हटलं की तुम्ही एक्स्ट्रा पैसे जरी दिले तरी तुम्हाला CNG कुठेच भेटणार नाही, कारण तुमच्या गाडीची कंप्लायन्स प्लेट जी आहे ती एक्सपायर झालेली आहे, तुमची टाकी रिटेस्ट करायला पाहिजे. आणि मी विचार केला की ही टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. पण तसं 2-3 महिने झाले होते आणि माझं लक्ष नसल्यामुळे ती कदाचित कंप्लायन्स प्लेट जी आहे ती मी म्हणजे टाकी रिटेस्ट केली नाही. आणि त्यानंतर मी तिथे पेट्रोल भरलं. पेट्रोल भरून मी डायरेक्ट चाकणच्या ठिकाणी आलो आणि तिथे मी परत CNG भरला. तिथे काय मला कंप्लायन्स प्लेट कुठे विचारली नाही. आणि मी घरी आल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी गाडी टेस्ट करून घेतली आणि ही अशा प्रकारची प्लेट जी आहे ती बनवून घेतली. आता तुम्हाला सांगू का, तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी तुमची ओळख असते, त्या ठिकाणी तुम्हाला CNG भरून देतील. पण तुम्ही कोल्हापूर, नाशिक, इकडे सोलापूर, लातूर किंवा इकडे पश्चिम महाराष्ट्रात कुठेही गेला ना, तर सगळ्यात पहिल्यांदा ते बघतात की गाडीची कंप्लायन्स प्लेट आहे का. पुण्या मुंबईमध्ये तुम्हाला नियम पाळणारे जे पेट्रोल पंपवाले आहेत ते भेटणार नाहीत, पण 1001% बाहेरच्या आपल्या जिल्ह्यांमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला हे प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणूनच गाडीची टाकी टेस्ट करा. टेस्ट करायला जास्त खर्च नाहीत, 2-2.5 हजार रुपये टेस्टला खर्च येतो. दर 3 वर्षात हा करावा लागतो आणि सरकारनेच ते मॅन्डेटरी केलेलं आहे. जर तुमची CNG गाडी असेल तर नक्की तुम्ही तुमची कंप्लायन्स प्लेट जी आहे ती व्हॅलिड आहे का ते चेक करा, गाडीची टाकी टेस्टिंग झालेली आहे का ते चेक करा. हा व्हिडिओ छोटासाच होता, मला वाटलं तुमच्याशी ही स्टोरी शेअर करावी. कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला याबद्दल विचारू शकता. जय महाराष्ट्र.